आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून तीनशे पन्नास विद्यार्थ्यांच्या लेझिम पथकाने छत्रपती शिवरायांना जयंतीनिमित्त मानवंदना दिली आहे. लेझिम पथकाच्या तालबद्ध सादरीकरणाने क्रांती चौक येथील वातावरण भारावून गेलं होतं. शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीनं आयोजित महासंस्कृती या महोत्सवास औपचारिक प्रारंभ देखील येथूनच करण्यात आलाय. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त क्रांती चौक येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर तीनशे पन्नास विद्यार्थ्यांच्या लेझिम पथकाने लेझिम नृत्य सादर करून महाराजांना मानवंदना दिली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यावर पुष्पवृष्टी देखील करण्यात आली. तसेच मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर अरविंद लोखंडे, पोलीस उपायुक्त नितीन बगाटे, उपविभागीय अधिकारी राठोड, तहसीलदार मुंडलोड, जिल्हा क्रीडा अधिकारी देसाई यांच्यासह शालेय विद्यार्थी उपस्थित होते. जिल्हा प्रशासनाच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. लेझिम पथकाच्या तालबद्ध कवायतीने उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर अरविंद लोखंडे, नितीन बगाटे यांनी लेझिम पथकात सहभागी होऊन विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवला, अशी माहिती जिल्हा माहिती कार्यालय छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीनं देण्यात आली आहे.